अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कर्जत जामखेडचे आमदार Rohit Pawar यांच्या बारामती अॅग्रो कंपनीवर ईडीची शुक्रवारी पुणे, बारामती आणि इतर ठिकाणी ईडीकडून छापेमारी करण्यात आली. यामध्ये Rohit Pawar यांच्या बारामती अॅग्रो कंपनीशी संबंधित ठिकाणांवर ईडीने धाड टाकण्यात आलेली आहे. ईडीच्या पथकाने एकूण 6 जागी धाडी टाकल्या असून ही छापेमारीची कारवाई ईडीकडून मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात करण्यात आलेली आहे. मागील महिन्यात आमदार Rohit Pawar यांनी पुणे ते नागपूर अशी संघर्ष यात्रा काढत सरकारवर गंभीर आरोप केले होते. त्यामुळे ते चर्चेत राहिलेले आहेत. 2 दिवसापूर्वी शिर्डी येथे झालेल्या पक्षाच्या चिंतन शिबिरास Rohit Pawar हे उपस्थित नव्हते. ते अबुधाबी येथे गेल्याचे सांगण्यात आले. यातून Rohit Pawar हे नाराज तर नाहीत ना, अशीही चर्चा होती.